नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार आणि मित्रांना पण नमस्कार. झालं का जेवण, चहा पाणी झालं का तुमचं? बघा मी मिशनवर बसलेले आणि उशीर झालेला आहे. मिशनवर बसायला लय उशीर झालेला आहे आज, लय म्हणजे लय वेळ झालेला आहे. काल काय झालं बघा, आमच्या नातेवाईकाचे काहीतरी कार्यक्रम केला वाटते त्यांनी इथं, काही लोक जीव घातले वाटते ना, जवळचे नातेवाईक आहेत ना, मग ते जीव घातले. तर आता मी यूट्यूबला आहे तर सगळ्याला माहिती आहे आणि नंबर आहे माझा. माता बहिणी लगेच फोन करते, त्या गावातून असो किंवा परगावून असो, तर लगेच फोन केला आणि फोन करून काय केलं, मला सा विचारलं, अगो बाई तिथे इतके तुमच्या नातेवाईकाने माणसं जीव घातले म्हणले ताई तुम्ही कसं नाहीत आज, ते खोटे करतात लोक का? मी माझ्या मनावर ही यूट्यूबला काम करते आणि कसं आहे देखवत नसते, मग ती देखाव्याला माणसं जीव घालायची आणि गरीबाला विचारायचं नाही. तुमच्या तसल्या देखाव्याला माणसं जीव घालून उपयोग आहे का? नाही उपयोग. अरे तुम्ही गोर गरीबाला विचारला आनंदाने उरकून येते, पण तुमचे तसले डुप्लिकेट पांडुरंगा तसल्याच्या ओळखी सुद्धा ठेवू नको, डुप्लिकेट माणसं आहेत ती. कारण ती बाई म्हणजे एवढी मोठी तुमची सगळ्याला बोलिलं होतं, फक्त तुम्हीच नव्हता म्हणजे दोघं नवरा बायको, म्हणजे मी माझं मालक दाजी आम्ही दोघं जण नव्हतो. तर ते त्या ताईने फोन केला आणि विचारलं, ताई तसल्याच्या गाठी बी पडू नये म्हणलं, तुम्ही कशाला माझी वाट बघितली तिथं, तसल्या लोकांच्या गाठी बी पाडू देऊ नये पांडुरंगानं. अहो कोणी बी दिलं घेतलं तरी या बाई बसा बाई म्हणतंय, दिलं घेतलं तरी चाल त्यांची, मी त्यांची चाल सांगते तुम्हाला नातेवाईकाची त्या अशी लय कडू. मग व्हिडिओ टाकते ना मी सगळे, त्याला देखवत नाही, त्यांना हिवायला लागलेले ते, त्यांना तर देखवतच नाही मी काम केलेले युट्यूबला. ह्याच्यात काय माझं चुकतंय सांगा तुम्ही. जळणारे असतात लय. हे कंचा कपडा शिवायला लागले बघा. मी देवीचं गाणं म्हणते बरं का, तुम्ही माणसाला गप शिवायला म्हणते, पण हे आपल्याला भाकरीच्या टोपल्यात आपण काय करता, पेपर टाकता आणि पेपराला जरा तेलकट लागलं का ते टोपलं खायला खराब होते, खराब झालं त्याला भुरा येते, त्याच्यामुळे हे कपडा नवीनच आणला आणि भाकरीच्या टोपल्यात टाकण्यासाठी हो काय शिवायला लागले मी. तर आता हे बरेच शिवून झाले, त्या काय लय मोठे शिवलेत मी, परत परत तरस नाही.
तर शिवलेत असे, तर मी शिवायला लागले बघा. किती जळायचे कोणाला जळू द्या, माझं काम मी करत राहणार आहे. आणि कसं आहे काय करायचं त्यांना करू द्या, काय त्यांना जळायचे ते जळून द्या. वाईट चितना सगळीच असते, पण देव तर वाईट चितीत नाही ना. देवाला सगळंच परपंच बघायचं, सगळेच दिसते देवाला. अहो साधं कोणी कोणाला विचारित नाही काय चाललंय म्हणून. लेकरं आजारी पडली तर कोणी दारावर येत नाही. आणि आता काय ह्यांना ठसकं लागायला लागले तर युट्यूबला काम करते म्हणून वाकडी तिकडे तोंड करते. त्या लय आहे त्या काय ह्याच्यातल्या वाकडी तोंड करतात युट्यूबला काम करते म्हणून. दुसऱ्याला नावं ठेवताना आपल्याकडे चार बोटं असते ती लक्षात घ्यावी लागते. त्यांना वाटतं आमच्यासारखं अहो मी जर गेले का तर एक तर लोक अशी धाड दिशी दार लावून घेते दार. का? कारण मी बाबासाहेबाची वेळी वेळी टाकते ना, गाणे म्हणते बाबासाहेबाचे हे, मग त्यांना देखवत नाही ती तसलं. मग त्याच्यामुळं सगळे नातेवाईक नसलं तरी चालतंय, माझी आवड आहे आणि माझी कला आहे, मी ती करणारच सगळं. मी सगळं सांगते बघा. त्यांना कोणाला काय करायचंय ते करू द्या. कुणी पंक्ती गायला उठवा, कुणी काय करा, काय गरज नाही. आपले दाजी गरीब आहेत ना, त्याच्यामुळे दाजीला जरा हे करते ती. म्हणजे कसं की काम असते त्यांच्या मागं, पण बोलवायचं नाही. कपडे टाईट असली चांगलं पुढारी राहणाऱ्याला ती बोलविणार, मजुरी करणाऱ्याला कशाला बोलू देते, नसत्यात बोलवीत. पण कमी नाही, आपला पांडुरंग आहे आपल्या संग, आपला देव आहे, आदिमाया शक्ती आई अंबाबाई आहे आपल्या संग, आणि मला सगळी तुमची साथ आहे. माता बहिणीनो, माझ्या भावा बहिणीनो आणि मित्रांनो, तुम्हाला सांगते मी, मला सगळी तुमची साथ आहे की मी अशी चलते, मला पाठीमागं आधार सगळा तुमचा आहे सगळ्याचा, म्हणून मी आज चलू शकते. तर मला ह्यांनी किती बुकटवणी करू दे, मी घाबरत नाही. मी माझ्या पायात चालणारच, मी माझ्या इच्छेने त्यांचा विचार करीत नाही, कारण हे आपण त्यांच्या दारात कवा नाही, ते आपल्या नाही, गरज नाही. त्यांनी असं उठू काय टीका करायची ती करू द्या, कृष्ण अर्पण ज्याचं पुढं त्याच्या पुढं. तर मी तुम्हाला एक गाणं आपलं देवीचं म्हणते बरं का, ते गाणं ऐका तुम्ही. चांदण्या महाली हसली गोड गाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. खेळात खेळ बाई काटवट कणाचा, घेती आनंद नवो रत्नाच्या सणाचा, हो घेती आनंद नवो रत्नाच्या सणाचा.
घेती आनंद नऊ रत्नाच्या सणाचा, शिंगाराचा साज पायी तोडवाज, पैठणीची आई साडी ल्याली, माझी येडाई गरबा खेळया निघाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळया निघाली. सात जणी बहिणी बहिणी झाल्या तव गोळा, सात जणी बहिणी बहिणी झाल्या तव गोळा, येरमाळ गावी चाले बाई येडा मायचा सोहळा, येरमाळ गावी चाले त्या येडा मायचा सोहळा. खेळती जोमान भिजली या घामान, अहो ब्रह्मांडाला बातमी कळाली, कळाली माझी येडाई गरबा खेळाया निघाली, नटून सार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळया निघाली. गरब्याचा खेळ चाले आनंदी आनंद, अहो वेणीत गजरा हाले सुटला ग सुगंध, अहो सुरे कान राजूबाई धरोनिया बाजू, त्या साजनला घेती पदरा खाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. बघा काही चुकलं गाणं तर माफ करी जा. हे असले बाहेरचे भुकणाऱ्याला भीत नाही. ते म्हणतात की हो काय त्यांनी मला हे करायचं खोटे करायचे ते करू द्या, पण तसेच जळणार जळू द्या, पळणार पळू द्या, अजून जळवायचं त्या भुकणाऱ्या त्या भुकणाऱ्या भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढे पुढे चालायचं. काय त्यांनी वाईट चितायची ती चितू द्या. कसं असतं करता करतो परमेश्वर. तर धन्यवाद माता बहिणीनो. चहा पाणी घ्या, चहा घ्या, जेवण करा, कमेंट करी जा, लाईक करी जा, बोलत जा. नमस्कार.